पाहणी केली तुम्ही तिथे, नेमकं काय आढळल्या गेलं तिथं आणि काय चौकशी केल्या गेली?
काल महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचा चौकशी समिती वणीला दाखल झाली होती आणि वणीला मोठ्या प्रमाणात गोवंशाचे अवशेष अजूनही सापडले. काल आम्हाला स्पॉटवर 125च्या वर टॅग सापडले आणि तिथे काल आम्ही पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून फोरेन्सिक जाचसाठी की हे अवशेष किती जुने आहे, म्हणजे किती वर्षापासून हा कत्तलखाना तिथे चालू आहे हे लक्षात येईल आणि ते सगळं आम्ही नमुने जप्त केले आणि लॅबला टेस्टिंगसाठी पाठवलेलं आहे. या अनुषंगाने आयोगाच्या निर्देशानुसार आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी प्राणीक्लेश निवारण समितीची बैठक यवतमाळ जिल्ह्याची इथे आयोजित केली होती. या बैठकीत आयोगाला जे अपेक्षित आहे तो विषय आम्ही मांडला की कठोर कार्यवाही व्हावी. वणी नगरातून मागील अनेक महिन्यांपासून गोवंश चोरीला जाण्याची घटना होत आहे आणि या घटनेवर पोलिसांनी काही कार्यवाही केलेली नाही, ही बाब त्यांना लक्षात आणून दिली. आणि जर ही घटना चोरीची तरतूद झाली असती, पोलिसांनी दखल केली असती, तर हे जे घटनेनंतर यांनी जे आरोपी पकडले ते आरोपी एका दिवसात सुटले नसते. याशिवाय एकच एक आरोपींचे नाव अनेक घटनेमध्ये येत आहे, त्यांच्यावर सुद्धा कठोर कार्यवाही करण्यासंदर्भात निर्देश पोलीस प्रशासनाला देण्यात आले. यासोबतच अशी घटना दुबारा होऊ नये आणि म्हणून पर्यावरण वणी नगरामध्ये होणारा पर्यावरणीय नुकसान या दृष्टिकोनातून सुद्धा पॉल्युशन कंट्रोल बोर्डला निर्देश देण्यात आलं. अशा प्रकारे आजची जी बैठक आहे या बैठकीतून कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्हाला एक वृत्त आयोगाला मिळेल आणि यानंतर आयोग ही चौकशी जर व्यवस्थित न्याय मिळाला नाही तर ही चौकशी पुढे नेण्यासाठी आयोग सक्षम आहे. आयोग आपल्या पद्धतीने आपली चौकशी करणार आहे.
सर, नेमकं त्या ठिकाणी.